आज भजीपाव खायचा मूड झाला. घराला लॉक केलं, चावी घेतली, कुलूप लावलं आणि पिशवी घेऊन निघाले भजीपाव. आमच्याकडं जवळपास कुठंच भजीपावची गाडी नाही आहे, तिथं पण वडापावच म्हणतात. मग लांब असं चालत चालत गेले, म्हणलं चला चालणं पण होईल आणि वडापाव नाही पण भजीपाव तर आपल्याला खायचाच आहे म्हणून आपण निघालो. निघाले चालत चालत, तेवढ्यात आईचा फोन आला. आईशी बोलता बोलता भजीपावची गाडी कधी हुकली तेच कळालं नाही. पुढं पुढं पुढंच चालत गेले गेले. अरे म्हणलं मम्मी तू फोन ठेव, मी गाडी हुकले म्हणलं. आणि परत माघारी आले भजीपावच्या गाडीवर. काकूंना म्हणलं काकू मला भजी प्लेट द्या एक. आणि तर त्यांचा मुलगा भजी तळत होता. तो म्हणला, काकू म्हणल्या पावं संपली, पावं घेऊन ये. तो गेला पाव घ्यायला. त्या तेव्हापर्यंत काकूंनी भजी तळून दिली. म्हणले थांबा थोड्या वेळ वेळ लागेल. म्हणलं ठीक आहे चालतंय. थांबले थोड्या वेळ. काकूंनी काळी कुळकुळीत भजी तळून दिले मस्तपैकी. हा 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 कसं ना मी पार्सल घेतलं, वीस रुपये दिले काकूंना आणि आले पुढं. पुढे येऊन तर काय मग पुढे येऊन आपलं बेकरीमध्ये, बेकरी जिंदाबाद, बेकरीमध्ये गेले. तिथं गोल गरगरीत असे पावं मस्तपैकी त्याला तेल लावून ठेवलेले. त्यांना म्हणलं भैया कसा दिला लादी, लादी पाव कसा दिला? म्हणला पंधरा रुपयाला एक, त्याच्यामध्ये सहा पावं. म्हणलं ठीक आहे दोन द्या. म्हणलं सकाळी पण दुधाबरोबर पावं बुडवून खायला येतील म्हणून एकदाच दोन लाद्या घेतल्या आणि तिथनं पुढं आले. आणि घरी येऊन द लादी पाव वेगळा केला आणि भजी गरगरीत ताटामध्ये काढून खायला सुरू केली. तर भजी काळी कुळकुळीत दिसत असले तरी पण ते चवीला एकदम झकास होती, खूप आवडली मला. आणि अशा प्रकारे माझा हा बेत भजीपावाचा आज यशस्वी ठरला आहे. त्याच्यामुळं तर अशा छान छान व्लॉगसाठी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.